नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अखेर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार, अटी शर्ती नाहीत, संजय राऊत यांनी सांगितलं. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा हा प्लॅन. काय म्हणाले आहेत संजय राऊत आणि काय आखला आहे तो प्लॅन, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. दिग्दर्शक संजय मांजरेकर यांच्या एका पॉडकास्टमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांना एकत्र येण्याची साद घातली होती. त्यानंतर लगेचच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील या सादेला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. आता यावरती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. हे दोघे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही जी जाणसे काम करण्यास तयार आहोत, असे सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेनंतर आज खासदार संजय राऊत यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला होता. त्यांनी स्पष्टपणे त्यांचे मत मांडले आहेत. ते म्हणाले, जर दोन्ही नेते ठाकरे घराण्यातले आहेत, ते भाऊ आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र येण्याच्या विषयावरती त्यांची सहमती होते, तर त्यात फार वादविवाद करणं योग्य नाही. काही लोकांना हे भाऊ किंवा समविचारी पक्ष एकत्र आलेले नको असतात. राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या हिताचा हिताचा विषय मांडला आहे. त्यावर काही क्षणात उद्धव ठाकरे यांनी देखील प्रतिसाद दिला आहे. तो म्हणजे प्रतिसादही महाराष्ट्राच्या हितासाठीच होता. यामध्ये अटी शर्ती कुठे आल्यात, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. संजय राऊत पुढे म्हणाले, या दोन्ही नेत्यांनी फक्त महाराष्ट्र हितासाठी एकत्र यायचं आहे, त्यामुळे त्यात कोणीही कोणतीही अट किंवा कोणतीही शर्त नाही. प्रश्न इतकाच आहे की या महाराष्ट्राच्या हिताच्या फॉर्म्युल्यामध्ये भाजप बसत नाही, भाजप महाराष्ट्र हितामध्ये येत नाही. ही अट नाही तर ती लोकभावना आहे. याला कोणी अट किंवा शर्त म्हणत असेल तर त्यांनी थोडंसं राजकीय अभ्यास करणं गरजेचं आहे, अशी आमची स्पष्ट भूमिका आहे. राज ठाकरे व उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले काहींना आवडत नसेल, काहींना आवडणार आवडणार देखील नाही. त्यामुळे अटी शर्तीच्या अफवा पसरल्या जात आहे. शिवसेना स्थापन झाली तेव्हा एकच ध्येय होतं, ते म्हणजे महाराष्ट्र हिताचं, मराठी माणसाचं. आता महाराष्ट्र हितासाठी मतभेदाचे जोडे बाजूला ठेवून महाराष्ट्र हितासाठी काही जण एकत्र येत असतील तर आपण त्याचे स्वागत करायला हवे. उद्धव ठाकरे यांनी कोणतीही अट व शर्त टाकलेली नाही, याचा पुनर्विचार खासदार संजय राऊत यांनी यावेळी व्यक्त केला आहे. तर बांधवांनो, तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र यायला हवेत का? आपली देखील प्रतिक्रिया नक्कीच कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.